संघर्ष न्यूज, लढा बहुजनांच्या हक्कासाठी.
रिपब्लिकन सेना सेनगाव तालुक्याच्या वतीने आज दिनांक 31 मे वार शुक्रवार दुपारी 2 वाजता तहसीलदार सेनगाव यांच्यामार्फत राज्याचे मुख्यमंत्री यांना विविध मागण्याचे निवेदन सादर केले. तसेच या निवेदनामध्ये म्हटले आहे की राज्याच्या शिक्षण मंत्र्यांनी शालेय अभ्यासक्रमात मनुस्मृतीचे श्लोक घेण्याचे धोरण आखले असून हे अत्यंत चुकीचे व निषेधार्ह आहे. तसेच शाळेत सर्व जाती धर्माचे विद्यार्थी शिक्षण घेत असताना एखाद्या विशिष्ट धर्माचे शिक्षण धोरण ठरवणे व सर्वावर लादणे हे फुले शाहू आंबेडकर यांच्या महाराष्ट्रात संविधान विरोधी आहे. त्यामुळे मनुस्मृती श्लोक शालेय अभ्यासक्रमात घेण्याचे धोरण तात्काळ रद्द करण्याची मागणी या निवेदनात करण्यात आली आहे. या निवेदनावर संजय वाकळे, राजू उबाळे, आकाश कांबळे, वैभव उबाळे यांच्यासह इतरांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 25 डिसेंबर 1927 साली मनुस्मृतीचं दहन केलं, पण आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये शिक्षण मंडळामध्ये मनुस्मृतीचे काही श्लोक शिक्षणाच्या पुस्तकामध्ये आज टाकत आहे. त्यासाठी आम्ही रिपब्लिकन सेनेच्या मार्फत तहसील कार्यालयावर अशी विनंती करत आहोत की मनुस्मृती श्लोक जे पुस्तक येणार आहे, अभ्यासक्रमामध्ये येणार आहे, ते तात्काळ रद्द करावं अशी तहसीलदार साहेबांना अशी विनंती आहे. आम्ही हे निवेदन आदरणीय किरणभाऊ घोंगडे यांच्या मार्गदर्शनाखाली देत आहोत. तसेच आमचे राष्ट्रीय नेते आदरणीय आनंदराज आंबेडकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली देत आहोत.